तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं संध्याकाळी स्वागत आहे. आणि थेट मळ्यात आणि इकडे हे पोरगे मासे धरतात. हे बघा, हे असं बिनकामाचो हा सोरा मासे गोळवता.
खाऊन
किती भेटले?
पाणी येता थंय काहीतरी
राज.
7.
लाव पाणी येत आता.
हा, तर हे बघा मासे आणतात पोरगे.
हा सातवा आहे.
सातवा मासो आहे हो.
आई सात.
हे मेला
अरे अरे,
बबलू आहे. या लाकूड तिकडे टाकल्या काय?
हा हा, ते या उपसा.
नीट सात. हा,
अरे वा, सोरा किती झाले?
सात.
7 झाले.
बबलू आहे नाही.
अरे डबकात नको उडू, थंय उडव.
तर आता बघूया डबकात किती मासे भेटतात. उडव उडव.
उडव तू, उडव तू करे हुशार असतो माहिती आहे मला.
तर हे बघा मासो, दाखव रे.
हे उपसा मेले, पाणी कमी आहे तोपर्यंत.
अरे भारी. हा ठेव ठेव उतरू ठेव.
बघा तेव्हा लय होते मग.
तर बघा आता मोठो अरे एक मेल्या खवळ्याच्या पोरार का सनसनीत बो.
मोठे काही
दोन दोन.
मोठे होते.
बघ.
उपास उपास पटापट.
तो मासो.
तो मासो काय तो तो.
अरे
हे बघा मासे धरूसाठी
चेपलं
गेलोच फक्त पायाखाली गेलो.
दोघ जण फंटर
अरे
भेटलो ना. आता भेटती, आता भेटती रे भरपूर.
दोन मोठे भेटले.
उपसा उपसा. हे सुजल उपास
हे मासे बघत पोरत बारके पोर.
भेटलो. अरे वा,
बघ.
हा हय खेळत वाटता पाण्यात.
हो बघ. अरे
हा
वलवलता ना.
नेमका मासे दिसल्यावर मासे पडू लागले.
इकी इकी शोध. येतो तो पळालो.
हात घालतो.
मी पण शोधते.
तू पण शोध. हा हे का घ्यावा रे, हे का घ्यावा. हे तो मोठो अरे.
भेटलो.
अरे तो येतो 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 येतो. अरे अरे हा
सुजल जातो भेटलं.
चला
उपसा उपसा.
उपदे सुजल,
तुझ्याला काय भेटतात की नाही? माहिती माहिती हत अजून अजून हत.
सुजल उपसून भेटतील, उपसून भेटतील.
थैच्या बाजूला ए विक्की, थैच्या बाजूला.
हे बघ उडी वाटत ते. मग काय करूया, मायच्याने मारणार तो तसे.
किती मोठं भेटलं.
हा ना.
मग आता एक वर घेऊन जाऊ खालती.
येतो येतो कोपऱ्यात सुजल येतो बघ. अरे येतो बघ, और किती दोन तीन होत
किती होते बघ आतमध्ये.
उभं आतमधनं बाहेर येत तर.
ते बघ.
अरे एकच भेटलो मोठो.
हा हा रे मोठो
अरे मी कितलं होते सनसनीत. अरे
धर घे काय. अरे काय किनसो हुशार हा.
अरे अरे अरे
तो आतमधनं बाहेर गेलो.
अरे तू
तो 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 बघ बाबुलू जीवाच्या रित्या.
अच्छा.
अच्छा, हे बघ आता मासे भेटू लागले.
मला ताच
हा, हे पाणी कमी करा.
बघ. ए, सोमा उठ.
अरे तिच्या काही बाहेर गेले का?
ए काय नाही काय नाही, विघ्नेश लवकर मारा, इकडे मारा, नाही तर आता मासे जाणार तुमचे
हा
हे पिंशा काय कर असं बॉट ठेव तुझा
सगळे.
हा,
बरोबर ना म्हणजे हा
इकडे पाय मार बबलू, इकडे मार पाय, तिकडे पाणी मोठा, इकडे मार.
हे बघ, हे बघ, पिंशा, हे बघ, हे बघ.
पूर्ण नको.
तो बघ, हे पकड.
भाई दे.
हा, हे सरळ
तुझ्या आयो जीवच गेला माशांनी.
त्या तास.
सरळ टाक उतरू.
लहान पकडून.
अरे वा, हे बघ इथे मारला नाही बघ. हे एका घे,
म्हणजे अर्ध जीव घेतात.
हळू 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 बे, जोरात काय चेपत मरती.
त्यात घे.
हा इथं बघ, इथं बघ एक. हा शबास शबास रे,
काय भेटतात आता. तू कसं पकडलं?
इकडे.
शोधा शोधा.
चिंटू गया गोलो गो, चिंटू गया चिंटू. म्हणजे पाणी वाढता
भेटलाय.
इथं बघ, इथं बघ, इथं बघ, वाढता लगेच.
रे, फास्ट वाढू लागला.
बघ बघ, शोधा, इथं बघ, इथं बघ, इथं बघ.
निर्धाव गो तो. तुझ्या मार पायला पाय, तुझ्या हात घाल ना बिळात.
ए बघ.
अरे वा,
मास मास बाहेर
हे घे, घे, घे.
मेला अर्ध मेला
त्याचा मेला पॉट काढला ना बाहेर.
कसा
हा जितो जितो.
पोट काढला त्याच्या बाहेर.
बघ, भुतरू ठेव, भुतरू सोड. हा जितो जितो.
मरणार. एक मेलो वाटतं. आयला ये बघ.
हा भरपूर झाले आता.
ए उडी मारतो मी.
तुका कधी सांगला विराजे खाली
मी फोन लागला.
ए, युवराज, असा धर.
बबलू हा टाक.
शी तुझले
हे बघ, हे बघ, इथं बघ, पाय देशी. हे बघ, येडो आणा.
अरे बॉडीगार्ड मारत तुझ्या रातच्या त्या उभा आहे मध्ये.
चांगलं चढ.
पकड. आता धर, धर.
हा असं धर.
आता धर.
थांबा.
हा धर, तसाच धर. हा, तसाच धर.
तो बघ उडवल्यान बायला तर लक्ष आहे की नाही उडवत असतो.
इथं इथं उडालो. इथं बघ, इथे.
थंयच काठी जवळ खंयतरी हा बघ.
हा इथेच. हा
वा.
थंय पायाने हलव सगळा. तो बघ बघ इकडे तो बघ.
खया तू रे.
हयते विघ्ने हात मागे हात ठेव थोडं.
हे बघ, हे बघ, हे बघ.
तो हा हाताखालीचा हाताखालीचा हाताखाली.
तो बघ तो बघ एवढं आहे थोडं, तो वाचो एवढं तो बघ, तो हलता
अरे हे बघ,
गुळगुळीत आहे.
गुळगुळीत. हा बॉटल भरली.
तो वाकडो दाखवतो गपचूप पकडू बघता.
येडकाचा पादर.
पकड पिंशा, हळू पकड.
चिंगरा मादारी.
तो बघ बबलूच्या हातात, डाव्या हाताजवळ. काय चुत्या रे बबलूचं लक्ष.
ओढ.
सोड बुतूर, सोडा.
डाव्या हाता विकीच्या हाताजवळ.
हा पिंशान भारी काम केला.
बंद करून ठेवू काय?
तर नको. तर आता बघा आमची एक बॉटल भरली म्हणून सोम्यान दुसरी बॉटल आणला.
पाणी वाढवलं की कारणीभूत म्हणजे विघ्नेश.
ही बघ आमची एक बॉटल भरलेली आहे.
एक बॉटल भरली. हा
ही बघा, ही आमची भरलेली आहे बॉटल.
हाय रो हाय रो.
दुसऱ्या
तो पकड पाहिजे
इथं बघ, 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 सोम्या बघ.
पकड कोंबडा.
थांब थांब.
हा ना दे मारून टाकतो ते दे ना माझी.
ए तुम्ही बॉटल सगळे ठेव. ह्यो बायलो ह्यो पाय ह्यो उडवून टाकणार सगळ्यांका.
ए वर हवा जाऊ दे का. ए खुळ्या वरचो हात काढ.
बाबू तुझ्या जा. ए तू मारा रे तुम्ही.
दादा दादा पकडते.
ए टेन्शन तू थंय उभो राहू जा, थंय मासे पकड बाहेर इले की लगेच जातोय उभो राहू.
जा पेन्शा.
जा उडी टाक तू ये उडव रे बबलू.
हा
इकडे घेणार ना.
पेन्शा मैदान ऐकतच राव. हा
टेन्शन होते राहू, मासो दिसलो की लगेच पुढे पाणी येत बघ, लगेच उडी घाल. पाकड्या तू पण थंय राहू.
चालती होय रे इकडे.
हा सगळा पाणी सपव
जुडा जुडा पाण्यात जुडा एका माराच्या अंगावर मारा. टेन्शन आता बाहेर उभो राह, आता माशी होती बघ थंय.
सपव. बबलू मार, बबलू मार.
बस थांब जरा थांब.
थांब कसे मारा सपव अजून.
ए थांब नको, पाणी वाढता बाहेर.
मासं वळवळती मग बरोबर. ते बघा इकडे टाकलं.
थांबलास की थांबला सगळा.
नाही नाही जिवंत जिवंत.
त्याच्या कान पडव.
तुझ्या येतो बघ.
उमराडा रात्री बघा.
आता पाणी सपत दिला. आता ते वळवळती बघ आता.
आता वळवळ ते याच्यात नाही ते ह्या बिळात असते सुजल, आहे त्या बिळात असते पण हात घालू नको.
हा सुजल शोध तू. हा बबलू.
हा इथं ह्यो दगड काढ, ह्यो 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 सुजल सुजल हयतो दगड काढ, हयतो दगड.
हा इथं बघ. जाऊ जाऊ सुजल इकडे जाऊ. इथं बघ. हे बबलू काठी जवळ जाऊ तो काठी जवळ. इथं बघ. हा
ए टेन्शन ते बोलतो हयतो हयतो खाली जा, टेन्शन उडी मार.
इथं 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 बघ. हा पिंशा घे.
हे आता बाहेरच असते थंय बघा.
हा ए शाबा.
अरे
हा जोरात नको. हा ए जोरात नको.
इथे उभा राहायचे.
नाही
तुमका नको, माका नाही सांगता.
होय होय तू घराकडे आणते तुका उचलून.
हा
माझ्या हागून
कोण बोलतो?
घेऊन जाते दामा.
गप्पाने गप्पाने पळव पाट नाही तो.
एवढे एवढे आणला आणि मी त्याची वाटणी करतो.
हं
येतो तर दगड घेत नाही यार.
हॅलो.
टेन्शन काम भारी गेला.
तुमचो आवरो खा
हा
म्हणजे तू पण त्या
हो
ए बबलू दगड काढ, दगडात असते बा आतमध्ये.
पळव पळव नाही बॉटल भरलेली.
अरे दिव्या
हे घे
बॉटल थांब जरा.
पिंशा टाक बदूर. पिंशा तू हवत की मासं.
पाचट्या जीव घेते यार तू मायच्या भेटती बघ.
हे पिंशा.
मारीक नाही एकदा पाय.
तर आता इकडे पब्लिक पण वाढला वाट्याक.
मेले सगळे मासे मेले, सगळे मासे मेले ते सगळे त्या हॉटेल मधले सगळे मासे मेले.
होल पाड ना.
खया खया पळालो पकड खया. हा बघा आता कोण उपसून झाला. बबलू एकटंच काम करता आणि सगळा प्रेक्षक जमा झाला.
नाहीच रे.
तोरा काय बघत?
ये खाली ये जरा.
ते
आता मासे संपले. अशा प्रकारे इकडचे मासे झाले. हे इकडे दाखव किती भेटले, दाखव. तर ह्या डबकात आम्ही आणि आता आम्ही चाललो घराकडे. तुमका व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असं आपल्या चॅनल पुढे जात राहत. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.